वळती रांजणी रस्त्यावर जे मुक्ताबाईचं मंदिर आहे तिथे आहे. आता इथे ड्रोन फिरत होते असं इथे स्थानिक शेतकऱ्यांनी सांगितले. नेमके ड्रोन फिरतात आणि चोऱ्या होतात असं काहींचा एक अंदाज आहे. त्याबाबत अधिकृत दुजोरा जर नसला तर नेमकं काय होतंय हे त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय नाव तुमचं?
अं, नितीन बोर.
नितीन बोर. काय काम करता तुम्ही?
अं, मी शेती करतो.
शेती करता. राहायला कुठे आहे?
इथंच आहे शेजारी.
इथंच आहे.
हं.
बर, काय काय मत आहे ड्रोन बाबत?
नाही, दोन परवा दिवशी फिरले होते आमच्या इकडं आणि रात्री सुद्धा एक ड्रोन दिसला होता अं, साडेदहाच्या दरम्यान आणि परवा दिवशी दोन वाजेपर्यंत होते.
हा, किती वाजता काय होते का? तुम्ही स्वतः पाहिलं?
हो, स्वतः पाहिलं.
कुठं कुठल्या इथल्या ह्या वस्तीवर फिरत होते?
ह्या वस्तीपासून तिकडे एक बागडेश्वराचं मंदिर आहे, त्या डोंगरावरती फिरत होतो.
हा, असं काय? दोन होते का ड्रोन?
नाही, एक पाहिला होता आम्ही.
हा, मग तुम्ही काय उपाययोजना करता? रात्री काय जागे होता का?
नाही, रात्री परवा दिवशी तीन वाजेपर्यंत आम्ही जागी राहिलो.
किती तरुण होते अंदाजे?
अं, वीस वीस पंचवीस होते.
हा, आणि मग रात्री काय
रात्री आम्ही आम्ही तीन वाजेपर्यंत रात्री जागी होतो.
जागे होते का?
हां.
बर, काय नाव तुमचं?
रोहिदास दिनकर थोरात.
काय काम करता?
काय शेतीच.
शेतीस. काय ड्रोन बाबत काय मत आहे?
रात्रीचं म्हणजे रात्रीचं फिरतात पण या रस्त्याने जातात आणि वळती साईडने जातात बाहेर.
बाहेर जातात. तुम्ही स्वतः पाहिलं?
हा, पाहिले.
किती किती ड्रोन होते?
एकच होता.
एकच होता. जास्त उंचावून नाही का खाली फिरत
अं, मग उंचावूनच जातो ते, असं बारीक बारीक लाईट दिसत फक्त.
असं ना? मग त्याच्यामुळे काय वातावरण काय भयभीत आहे?
भीती वाटते ना, आम्ही रोज संध्याकाळी एक दोन वाजेपर्यंत जागाच असते.
जागेच असतात. मग जागे राहून नेमकं काय करता? म्हणजे लोकांना कळवता,
काय फक्त बघतो ना, दिसला तर सांगतो बाकीच्यांना आलो म्हणून.
फोन करता का चालू असं काय?
हा.
काय नाव तुमचं?
रवींद्र गंगाराम शिंदे, सुतारकाम.
हा, काय काम करता? सुतार काम. काय ड्रोन बाबत काय मत आहे?
ड्रोन फिरतात, रोजच फिरतात.
असं काय? तुम्ही पाहिलं का स्वतः?
हो, पाहिलं.
मग आता ड्रोन आणि चोऱ्या काय समीकरण वाटतंय का? काय काय एक अंदाज, चर्चा काय
अंदाज चर्चा काय?
समीकरण आहेच ना आता, काहीतरी ड्रोन फिरतात म्हणल्यानंतर काहीतरी होतं आणि ड्रोन फिरल्यानंतरच चोऱ्या होत्या, असंच होतं ना.
असं ना? हा हा हा. म्हणजे बघा, ड्रोन फिरल्यानंतर चोऱ्या होतात असा एक अंदाज आहे सगळ्यांचा. तुझा काय अंदाज आहे?
माझा अंदाज आदल्या दिवशी रात्री ड्रोन घरावरतून फिरून गेले आणि लगेच दुसऱ्या दिवशी चोरी झाली.
हा,
तर एक अंदाज असा बाळगण्यात येतो का ड्रोन एक निरीक्षण करतो कोण घरी आहे किंवा कोण नाही, बंद घर आहे, आणि त्याचं नंतर मग ड्रोननी निरीक्षण करून ते चोरी करतात.
चोऱ्या करतात अंदाज.
हो, असा एक अंदाज आहे. ड्रोनमुळे एक भयभीत वातावरण निर्माण झालेलं आहे सर्व शेतकऱ्यांच्या मनात.
तुम्ही पोलिसांना फोन बिन करत नाही का?
नाही, पोलिसांना गस्ती चालू आहे, पोलिसांचे येतात पोलीस.
येतात रात्री
हा, येतात रात्री पोलीस.
येतात.
मंचर पोलीस स्टेशन ना?
हो, मंचर पोलीस.
मग आता ड्रोन आणि चोऱ्या म्हणजे आता बघा काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी झाल्या. औसतला एक घटना घडली, तिकडं पोंदेवाडीला मंदिरात दोन ठिकाणी चोऱ्या झाल्या आणि ड्रोन फिरतात आणि त्याच्यानंतर चोऱ्या होतात. हे ते नऊ वाजताच समजा चोरी झाली, ठीक आहे. पण लोक काय म्हणतात बुवा दिलासा देणं गरजेचं आहे तात्काळ, याच्यावर नेमकं कशासाठी ड्रोन फिरतात याचा काय उलगडा होत नाही, काय मत आहे?
नाही, आता काय होतं, आता त्याचा उलगडा झाल्याशिवाय तर आम्हाला काय कळणार नाही. त्याचा उलगडा तर व्हायलाच पाहिजे, आमची अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे म्हणजे प्रशासनाने ड्रोन काय फिरतात याचा खुलासा करणं गरजेचं आहे. आणि इथं भयभीत वातावरण आहे, म्हणजे महिला किंवा शेत शेतावर काय होतंय सर्वसाधारणपणे शेतकरी सगळे शेतावर राहतात बऱ्यापैकी, गावठाणात थोडीफार लोक राहतात आणि मग शेतावर राहतात आणि शेतं ही शेताच्या कडेला जी घरं आहेत ती निर्जन स्थळी असतात आणि बऱ्याच वेळा ते हिरून काही चोऱ्या होतात, काही बोरटे चोऱ्या असतील किंवा काही ड्रोनच्या माध्यमातून चोरी होती असा अंदाज आहे, यांचा अंदाज आहे. आणि बाकीच्या ठिकाणी आपण त्या पद्धतीने पाहिले, फक्त अधिकृत त्याच्याबाबत दुजोरा नाही, प्रशासन मात्र याबाबत बोलायला तयार नाही. दिवसभर शेतकरी खरीप हंगामाची आता सध्या शेतीची कामं जोरात चालू आहे, दिवसभर शेतामध्ये काम करायचं, रात्री घरी आल्या ड्रोनची भीती, रात्री शेतीला पाणी वारताना बिबट्याची भीती, अशा इत्यादी समस्यांनी शेतकरी ग्रासलेला आहे आणि याबाबत प्रशासनाने उपाययोजना करणं गरजेचं आहे. आता परवाच बघा, थोरांदळे जाधववाडी रस्त्यावर एक महिला आणि तिचा मुलगा आणि ते नंतर त्यांचे कोणतरी चुलते कोणतरी होतं, तिघे जण येत असताना बिबट्याने त्यांना धडक दिली. आता बिबट्याने धडक दिल्यामुळे ते पडले आणि त्या महिलेच्या वाटीचे दोन तुकडे झाले पायाचे. तर अशा घटना घडल्यात. नेमकं मग आता प्रशासनाने प्रशासनाचे वन खात्याचं म्हणणं आलं का बिबट्याने त्यांना धडक दिली, पण बिबट्याने त्या व्यक्तीला इंजुरी केलेली नाही, म्हणजे कुठं न वाघ नखे नखे वर काढले नाही किंवा कुठं जखम केलेली नाही, त्यामुळे ते आमच्या काही निकषात बसत नाही भरपाईच्या. पण बिबट्याने धडक दिल्यामुळे ते पडलं कुटुंब आणि पडल्यामुळं साधारण ते I C यूमध्ये ॲडमिट आहेत ती महिला. तर त्या संदर्भात शासनाने सुद्धा बिबट्यामुळं हा अपघात झाला आहे असं ग्राह्य धरून त्यांना संबंधित जे शेतकरी असेल, महिला असेल, त्यांना मदत करणं गरजेचं आहे. परंतु लाल फितीच्या कारभारात अनेक शेतकरी सुद्धा नियमापासून वंचित राहतात आणि त्यांना हे मुकाटपणे सहन करावं लागतं. याबाबतही प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं आहे. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मुक्ताई देवी मंदिर.